डिग्रीच्या खाली टेम्परेचर, धुकं पडले अख्खे. हे भारी आहे रे, मी असं म्हणतो रे त्याला. तुळजापूरचं आहे ना हे, खाली आहे ना, हे पश्चिम महाराष्ट्राच्या हद्द आहे. म्हणजे सोलापूर आहे ना, हे पश्चिम महाराष्ट्रात आहे. आणि जे वर दिसते ना हाईटला, अख्खा मराठवाडा इथून वर आहे. मग तसं समुद्र सपाटीपासून वर असल्यामुळे ना पुढं पावसाचं प्रमाण कमी आहे.
Under covers, 묘해 지금 이 느낌. Eating biscuits, sharing.
वाईट धुकं आहे राव आज. 7 वाजायला आले, 20 मिनिटं बाकी तरी धुकं आहे आज. पहिलं चहा बी घेऊ थोडा वेळ आणि निघू मग परत पुढं. किती किलोमीटर आहे? 315 आणि 5.5 तास सांगते इथं. नाश्ता करायचा होता आम्हाला. लास्ट टाइम आम्ही इथं विठ्ठल कामत मध्ये नाश्ता केला आहे ना रे.
इथून टनल मारून वरती नव्हता गेलो आपण.
कोणचं मंदिर आहे? भुलेश्वर मंदिराला.
No, no, you just gotta keep up, 'cause I ain't gonna slow down. No, no. Everyone just wanna get to know.
पाटाचा पहिला टोल नाका, ट्रॅफिक बघ, टोल नाका ट्रॅफिक किती, एवढी गर्दी. चला यांनी फ्रँचायझी मॉडेल बंद करायला पाहिजे. नाही ते नाही धक्क्या लागतील का नाही डायरेक्ट.
नावाची खराबी.
नेमका उरकणार या साईडची. बरं थांबलो इथं, वॉशरूमला थांबलो होतो, झोप यायला लागली परत तोंडा पाय हा पाणी मारणं येईल घेतले. सर रेडबुल घेतले एक, आणि रेडबुल पिऊ, चहा नको आता. काय येत नाही लवकर येतो. त्याला दिसला आता हे खेळायचं. कुठं आहे तो? ए चल हो, मला एक दे. नाही जाणार मग तुला मोठी चॉकलेट नाही घेणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता जवळपास एक 5 वाजा 3 मिनिटं बाकी फक्त. आता टेम्परेचर दाखवतंय 14 डिग्री, हे जास्त दाखवते वाटतं 14 डिग्री, कारण की बाहेर धुकं पडले वाईट. जाऊ तुम्हाला दाखवतो बाहेर फुल धुकं, पहिल्यांदा बघतो एवढी मेरा 14च्या खाली खाली असणार रे. 14 डिग्रीच्या खाली टेम्परेचर, धुकं पडले अख्खे. लागलोय मी मग फक्त एवढीच कपडे, बाकी नाही काय. 2 शर्ट घेतलेत, एक नाईट पॅन्ट, जीन्स पॅन्ट घेतली, एक नाईट पॅन्ट आणि अजून 2 टी शर्ट बस. चहा घेतोय, काळा चहा बनवलाय. साधारण आत्ता आम्हाला निघायचं 5 वाजता निघायचं होतं बरोबर. साधारण वहीन एक अर्धा तास पुढं मागं होऊन जाईन, बट टायमिंगच्या फक्त अर्धा एक तास पुढं होईन फक्त. म्हणजे साधारण 6 वाजता निघत, 5ला निघायचं तेव्हा. तर आज आम्हाला जायचं जवळपास तुळजापूर, then direct Akkalkot, नाही नाही तुळजापूर नंतर डायरेक्ट गाणगापूर आणि नंतर अक्कलकोट. वाईट गार होतो, डायरेक्ट गार पाणी आंघोळ केली, डायरेक्ट आईस बात भेटला डायरेक्ट मला तर. एवढा जिंदगी नव्हता भेटला.
सेम पण पंढरपूर सारखं पाणी होतं, म्हणजे तेवढं गार, ते मी गार पाणी एवढं गारचं ना, सेम तसंच.
Love me or hate me, God knows you made it when he laid his eyes on me.
होय, क्लायमेट असं आहे आज. अजून धुकं आहे, अजून अजून 13 डिग्री सांगतो वाटतं काहीतरी टेम्परेचर. आता 13 डिग्री राहिलंय, तो 17 डिग्री टेम्परेचर दाखवतोय. साधारण किती किलोमीटर आहे? 315 आणि 5.5 तास सांगतोय इथं. 12 वाजता पोहोचू ना आपण बरोबर, नॉनस्टॉप जर गेलो तर. पण आपल्या वाजता जवळपास 1:30 2 वाजता आपल्याला जायला तिथं तुळजापूरला. चला लवकर राव, उशीर झालाय.
इकडे बघा की.
पुढे
ब्लॉग मध्ये कोण घेणार नाही काय?
आझाद पण आलाय का? आझाद, <laughs> आई आहे, आप्पा आहे, दादा आहे, मी आहे आणि आमची धर्मपत्नी आहे. संतोष शेठ पुढे गेलाय. संतोष शेठला पुढून पिकअप करत आपल्याला.
दादा
2,000 years later.
जवळपास 6:30 वाजलेलं आहे. आम्ही इथं बरोबर पौडम पुलाच्या खाली, थोडं समोरचं पण दिसत नाही एवढं, काय विजिबिलिटी नाही एवढी. दुखसलंय आज. आणि पवळे उड्डाण पुलाच्या इथे बरोबर. आत्ता किती वाजले? 6 वाजून 40 मिनिटं आलेत. आमचे बाकीची गँग माग आहे अजून येते ते. वाईट दुःख आहे राव आज. 7 वाजायला आले, 20 मिनिटं बाकी तरी दुःख आहे आज. पहिलं चहा बी घेऊ थोडा वेळ आणि निघू मग परत पुढं. चल लवकरात लवकर आहे ना पुण्याच्या बाहेर पडायचं राव, कारण आता बरोबर ना सगळे ना चांगले कामाला असं आहे. 7 वाजता सगळे का जास्त गर्दी होती पुण्यात, ट्रॅफिक पण लय लागते रे मग पुढं पास व्हायला. पुढं आपल्याला पुण्याच्या बाहेर निघलं ना मग सोलापूर highway अख्खा सरळ सरळ, मग जास्त वेळ नाही लागणार. फक्त आता सिटीमध्ये थांबायला लागणार आपल्याला. संतोष शेठ गेला फ्रेश व्हायला, मग चहा घेऊ थोडा. <sighs> आजची कंडिशन अचानक वातावरण असं झालेलं आहे. 7 वाजायला आले तरी पण अजून हे नाही, उजेड ना आला. चहा घ्यायचा तुला? चल.
여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘.
आता किती वाजले? 7 जरा 8:15 झाले. हे नाश्ता करायचा होता आम्हाला. लास्ट टाइम आम्ही इथे विठ्ठल कामत मध्ये नाश्ता केला आहे ना रे.
इथून टनल मारून वरती नव्हतं गेलो आपण.
कोणचं मंदिर आहे? भुलेश्वर मंदिराला.
भुलेश्वर मंदिर.
सगळ्यांना भूक लागलेली आहे. अहो मागाचे बाकीचे वाटलं. जरा फ्रेश हो. इथं इथं नाश्ता चांगला भेटतोय म्हणून खास थांबलो इथं. याचं लोकेशन आहे ना गुगलला सेव्ह करून ठेवतो. वाईट रे, पुण्यातून बाहेर यायला 1-1.5 तास लागला आम्हाला. मला अक्षरशः झोप यायला लागली होती, लय बोर झालं म्हणून मी पुण्यात येत नाही राव. ते ट्रॅफिक मध्ये ना लय बोर होते. आता हायवे लागले ना, आता इथून सीधा हायवे डायरेक्ट सरळ सरळ 230 किलोमीटर जायचं आपल्याला अजून डायरेक्ट सोलापूर पर्यंत. दादा नाही झोपला होता. <laughs> भूक लागली का? नाही लागली? <laughs> तर चल आपल्याला नाश्ता करायचा ना. चल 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 चल. काय खायचं तुला? काय काय राजात
तो काय सर
काय खरगोश आहे ना?
ते कुठं गेला होता सांग ना, का याच्यात लपून बसलाय बघ.
खरगोश खरगोश कुठं आहे? किती राजात?
इथं इथं लपून बसलाय बघ.
चला नका टाइमपास करू. आता जाम भूक लागलेली रे. साऊथ इंडियन चांगलं ते इथं. कोण खरगोश? खरगोश काय आले? झोपलंय. आयला वेटिंग आहे इथं राव. संतोष शेट गेला बघायला. आता आपल्या कुठे टेबल भेटन. सेटिंग पण चांगली आहे यांची बरं का. इथं नाश्ता चांगला भेटतो रे म्हणून थांबलो आम्ही. आता तुला काय घ्यायचं सांग, काय घ्यायचं? ट्रॅक्टर. बरं बरं घेऊ. बस आपला पहिलं खाऊन घेऊ, नंतर घेऊ आपण. काय घ्यायचं?
No, I ain't gonna let anyone keep me down. No, no. You just gotta keep up, 'cause I ain't gonna slow down. No, no. Everyone just wanna get to know ya. 이미 시작된 걸.
आजच काय घेतलं तुला? काय घेतलं?
बबल.
तवा जाऊन नीट झाला नाही, लोटांगणच घालत होता तिथं.
अजून तर अख्खं गाव यायचंय.
मग डायरेक्ट तुला मार जोड केली असती.
आप्पासारखं गोडी गोडी आणायचं तुम्हाला. अहो हे कुठंच नेत नाही तरी पोराला.
आता कुठे थायलंड नाही आलं पाहिजे त्याला.
न्यायलाच पाहिजे. किती कसं करते बघितलं ना ते.
Do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. You got stung by honeybee.
कोणचं गाव रे?
पाटस.
पाटस, हा पाटस. पाटसचा पहिला टोल नाका. ट्रॅफिक बघ, टोल नाका ट्रॅफिक किती, एवढी गर्दी. या साईडनी घातली आता आम्ही, गाडीवाल्यांनी अशी इकडे घातली सगळी ट्रान्सपोर्टवाली. पहिल्या टोल नाकाला फास्टॅग चालाय पाहिजे राव. ऍक्टिवेट तर केलेलं आहे ना आपण, तर ऍक्टिवेट दाखवतंय आणि पेमेंट पण त्याच्यात. फक्त आता व्हायला पाहिजे, कारण आम्ही गेलतो ना इथं पंढरपूरला, तेव्हा आपला आपला हे कोणचा वाटात आपला टोल नाका पुढला शिरवळचा, ते झालं नव्हतं राव. ते कॅश द्यायला लागले पैसे आम्हाला. मग गर्दी आहे रे राव.
जबल.
आता दररोज नाही ना तो काय 1 मिनिटाचा ना, मग किती मिनिटं आहे?
नाही. काय
अरे ते 1 मिनिट लाईन होता, टोल नाही द्यायचा.
ते यांनी काय पाळलं पाहिजे ना.
हा, 1 मिनिटच आहे ना, पण 1 मिनिटापर्यंत जर पास नाही झाला गाडी तर फ्री असते ती, टोल नाही घ्यायचा दोन.
गाड्या सोडून द्यायला लागतात.
हा, तो रूल आहे गव्हर्नमेंटचा, पण ही करीत नाही ना टोल नाकेवाली.
नाही.
आता बघ ना किती वेळ थांबते नाही.
आवाज बंद कर.
अरे मोठ्या गाडीवाले तर किती वेळ थांबले असेल रे.
एवढा आहे.
मार मार, झालं चालू, बरं झालं नशीब. हा ना, पोच नाही धरून का
माग.
नाही नाही, हे चला दिसतंय इथं.
मग? हा का?
हा, मोकळं आहे ना.
नाही नाही, बॅकवॉटरच असणार नाही मागलं. उजनी इथून चालू झालं ना पण.
जवळपास
आधी इथून चालू झालं रे उजनी. तर साधारण 10 वाजले. इथं बिग वन आहे इथं शेजारी. पुढे गेलं थोडं बिग वन जवळच. इथं जोगेश्वर मिसळ म्हणलं चहा पिऊ. चले, मला झोपायची यायला लागली होती बाई.
कोणच्या
बिग वनच्या अलीकडे आहे जोगेश्वर मिसळपाशी. तो चहा प्यायचा आहे का? हा चल लवकर, चल चल पुढे चल पुढे चल पुढे चल. मस्त चहा घेऊन फ्रेश होऊ थोडं. मला झोप लई वाईट यायला लागली होती माहिती का.
2,000 years later.
चहा प्यायला थांबलो होतो. असले घाटी सर्व्हिस आहे ना यांची. चला यांनी फ्रँचायझी मॉडेल बंद करायला पाहिजे. नाही ते नाही धक्क्या लागतील का नाही डायरेक्ट.
नावाची खराबी.
तो साधारण 170 किलोमीटर आहे काय काय, पण मधून नाही ना रोड चांगला आहे अजून.
मधून आता तशी दाखव.
त्या टेंभुर्णीचा ना, टेंभुर्णी बार्शी आणि डायरेक्ट तुळजापूर.
हा, तो चांगला नाहीये.
पण तो रोड अंडर कन्स्ट्रक्शन आहे रे.
एवढा आहे.
गुगल मॅपने आम्हाला सोलापूर मधून वर सांगितले, जिथून दरवेळा जाते. तो आणि धुतलं जरा ना, स्ट्रेचिंग करा थांबलो. गाडी चालून चालून पाठवून दुखायला आले राव. रोडच्या कडेला गाडी लावली आम्ही. अजून साधारण 3 तास लागतील आम्हाला. 175 किलोमीटर अजून अंतर आहे आमचं. रोड चांगला आहे बा, पण हे ना हाच रोड रात्रीचा लय भंगार आहे. डायरेक्ट डिवायडर इकडून लाईटी पडत्यात आणि रात्रीचं एक पण हॉटेल चालू नसते, काही चालू नसते लाईटला.
अख्खा अंधार असतो.
रात्री झालंय घाटी रोड या. चला.
छोटी बॉटल देऊ.
You just To see. How do you think I'm sweet?
म्हणजे सरडेवाडी पण इथं पुणे जिल्हा एंड झाला ना आता.
हम्म. हा, लास्ट लास्ट
इंदापूरचा लास्ट ना आपला.
काय
इथून पुढे टोल नाका नाही ना आता मग डायरेक्ट उस्मानाबाद तिकडे एक तुळजापूरच्या अलीकडे एक आहे ना.
नाही. आहे का?
हाय हाय एक आहे, मला आता आठवलं. तिथे एक टोल नाका आहे.
हे आपला पुण्याचा लास्ट आहे.
काय पाहिजे आता घेतलं ना आपण एक.
माणूस आला ना पुढं.
<laughs> ते पोलिसला बोलो, पोलिसाला बोलो, पोलिसाला बोलो.
तो मागून भरणं जातो पोलीस, लवकर चला म्हणतो पुढे.
बघितलं ना कसं काय पण मागते.
काय पण मागते म्हणजे त्याला सगळं द्यायचं का? आता एक दिलं ना बाळा तुला, मी एक घेऊन दिलं ना.
भाऊजी रोड अंकल अंकल अंकलला म्हणा मला घे.
थांब एक मिनिट होते ना, कॅश द्यायला लागणार तिथं मला पैसे.
हा अंकल काय की अंकल घेतील लगेच.
नाही नाही, एक पडलेला आहे नाही का एक? अरे हो झाला. अजून अंतर 145 किलोमीटर आहे रे. रनिंग का उरकणार हो या साईडची. बरं थांबलो इथं, वॉशरूमला थांबलो होतो. झोप यायला लागली परत तोंडा पाय हा पाणी मारणं येईल घेतले. सॉरी रेडबुल घेतले एक. आणि रेडबुल पिऊ, चहा नको आता. चहा पिऊन पिऊन 5-6 वेळा चहा पिलो आता. असं घशात अशी बुकनी अशी जमा झाल्यासारखं वाटायला लागले मला चहा पिऊन पिऊन.
आणि इकडचे चहा पण काही क्वालिटी नाही,
यांची चहा वेगळ्या, अरे बुकणे वेगळ्या यांच्या.
टाकते चहा आहे ते.
आपला एरिया बदलले की संपला खेळ यांचा. चला आईस्क्रीम खाल्ली ना? आईस्क्रीम खाल्ली ना तू? चला बसा.
I'm sweet, so sweet. 돌이킬 순 없을 거야. 아마도 그럴 거야. Lazy.
निसर्ग ऑर्डर सांगेल ना फोनला बरं ह्याचे का?
हा निसर्ग.
आमची पुढची इथं सगळी थांबलेली पुढची जण
गाडी असेल ना त्यांची.
गाडी दिसत.
आपल्या सोबतची इथं जण सगळी. आपण नाही त्या गाडीत आहे का? दादा तू का नाही गेला? <laughs>
आम्ही आलो असतो ना मग दोघं या गाडीत
मामा
मस्त पैकी.
थांब जरा, गाडला तिथं
दिसली का हो त्यांची गाडी?
नाही दिसली ना.
हा
हॉटेल ती येत असणार पण, कारण पुढे हॉटेल चांगलं नाही कुठं.
हेच आहे. हेच असेल.
चल उतर मरू दे.
हो जा.
आई इथून सोलापूर एक 15 किलोमीटर आहे फक्त. चला कोण आहे? आपाचा फोन आलाय. ती घसरगुंडी ना खेळायचं का? थांब पहिलं पहिलं खाऊ खायचं मग खेळायचं. बरं जाऊ ते, चल थांब की थांबते जाऊ आपण नंतर. चल आता काय येत नाही लवकरच येतो. त्याला दिसला आता हे खेळायचं. कुठं आहे तो? ए चल
लवकर गेला.
घेऊन ये त्याला.
आता लवकर नाही येत तो. फोटो काढता, फोटो काढता हो, त्याचा फोटो काढता का?
हे भारी का नाही? मी असं म्हणलो रे त्याला कोट्याचं.
Lover under covers. 묘 지금 이 느낌. Eating biscuits, sharing secrets. Now it's just you and
अरे, पळाला आजाद. अरे पोराला खेळायला भेटलंय. चल लवकर जायचे घरी आपल्याला. हा येतो येऊन चल. अय बाळा चल ना. हा चल ये इथून ये, इथून ये. आला. अरे तुला याला ते यायचं नव्हतं. चॉकलेटी काय दिलं हो का नीट झाला. हे आता व्यवस्थित घे बाळ्या.
पहिले खाऊ द्या पाडीन. हळूहळू जमाचा काय.
मला एक दे रे, मला एक दे. नाही घेणार मी तुला मोठी चॉकलेट नाही घेणार.
आजी पप्पा मला पण पैसे पाहिजे.
बरं ठीक आहे. काय आला पैसे पाहिजे तुला?
काय पण नाही. माया
काय पण घ्यायचे दादा? एक गोळी दे, एक गोळी दे, एक गोळी देऊन टाक तिला.
गोळी घ्यायची का?
द्या ना.
झोप लागेल.
me. No, I ain't gonna let anyone keep me down. No, no. You just gotta keep up, 'cause I ain't gonna slow down.
तुळजापूरचं आहे ना हे खाली आहे ना, हे पश्चिम महाराष्ट्राच्या हद्द आहे. म्हणजे सोलापूर आहे ना हे पश्चिम महाराष्ट्रात आहे. आणि जे वर दिसते ना हाईटला, अख्खा मराठवाडा इथून वर आहे. मग तसं समुद्र सपाटीपासून वर असल्यामुळे ना पुढं पावसाचं प्रमाण कमी आहे असं मी एका ठिकाणी वाचलं होतं नाही का. ओ इथून तिथून जर नीट बघितलं ना सगळे हाईट इथून उचललेली आहे. म्हणजे नॅचरलीच वर आहे डायरेक्ट मराठवाडा. आणि मराठवाडा खरं तर आहे ना वर गेला चालू होतोय आणि खाली पश्चिम महाराष्ट्र आहे.
No, no. Everyone just wanna get to know ya. 이미
बरोबर तुळजापूरमध्ये इथं महाराजांचा पुतळा आहे. तिथून सरळ गेला पाय चालत चालत डायरेक्ट तुळजाभवानीचं मंदिर आहे. आणि इकडं पार्किंगची व्यवस्था आहे फोर व्हीलर गाड्यांची. आपल्याला पहिले इथं जायचं आहे, कपडे चेंज करू आणि मग तिकडे जाऊ डायरेक्ट. कपडे चेंज करायला लागणार आहे फोटो काढायला.
म्हणते.
पुढे आहे इथून.
हा, आतमध्ये या मग.
इथं तुम्हाला आहे ना जागोजागी अशी माणसं दिसते ना लोकल. हे डायरेक्ट आहे ना पास काढून आत नेतात डायरेक्ट. काही चार्जेस घेतात ते. ते त्यांच्या ओळखीचं आहे ना कोणतरी? हाय जायचं जाऊन दे भाऊ.
पुढे सांगतो ना म्हणा.
नाही ना.
시작된 걸.